Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सर्व मस्त असाल, मज्जेत असाल आणि टायटलवरून तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल की आज आपण काय बोलणार आहोत किंवा कशाबद्दल बोलणार आहोत. सो स्टोरी फॉर्ममध्ये तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला समजायला थोडं इझी जाईल, ठीक आहे. सो झालं असं, परवाच्या दिवशीची गोष्ट आहे. दुपारी मी इथेच बसलेली, माझं काम चालू होतं आणि माईचा एक फोन माझ्याकडे आहे, जुना फोन, आणि त्याच्यावर अचानक फोन आला. ठीक आहे, मी फोन उचलला आणि मी माझ्या कामातच होती, त्याच्यामुळे मी इतकं लक्ष दिलं नाही, पण मी फोन उचलला आणि स्पीकरवरती टाकला आणि मी तसंच बोलत होती त्यांच्याशी. सो त्यांनी सुरुवात अशी केली की हॅलो, मला बाबूराव पाटील त्यांनी तुमचा नंबर दिलाय. ते असं पूर्ण हिंदीमधून बोलत होते, बाय the way, मी तुम्हाला मराठीत सांगते. सो त्यांनी असं सांगितलं की मला बाबूराव पाटील त्यांनी तुमचा नंबर दिलाय. तर मी मग ओके केलं. मी कामात होती, त्याच्यामुळे माझं एवढं काय लक्ष पण नव्हतं. मी ओके. आणि काय झालेलं, ह्याच्या आधीची मी एक स्टोरी सांगते तुम्हाला. एक महिना आधी, मे बी 1.5 महिना आधी, मला एक्झॅक्टली आठवत नाही, माझीच एक क्रिएटर, म्हणजे ज्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे आधी, त्यांचा एक व्हिडिओ होता असाच फ्रॉडवर आणि मी तो असा ओपन केला आणि मी बघायला लागली. तर त्यांनी ना पूर्ण स्टोरी इलॅबरेट केलेली, म्हणजे सांगितलेली की एक्झॅक्टली त्यांच्यासोबत कसं झालं आणि काय एक्झॅक्टली ते होतं. आणि सेम टू सेम सिनॅरिओ, म्हणजे काहीच वेगळं नाही, फक्त जी अमाऊंट होती ती वेगळी असेल, बाकी काहीच डिफरन्स नाही. सेम टू सेम स्टोरी मला ऐकायला मिळाली त्या दिवशी फोनवर. त्याच्यानंतर मी ॲक्च्युली माईकडे गेले विचारायला, माई पप्पा आहेत का? तर माई बोली नाही सांगते, स्टेशनला गेल्यात. मी बोलली ठीक आहे. पण मला ते बॅक ऑफ the mind कळालेलं की हा काहीतरी फ्रॉड आहे, त्याच्यामुळे मी अवेअर होती. पण तुम्हाला सांगण्याचा पॉईंट असा की तुमच्यासोबत जर असं झालं तर तुम्हाला ते कळायला पाहिजे एक्झॅक्टली काय होतं आणि कशा पद्धतीने होतं. माझ्याकडे रेकॉर्डिंग्स पण आहेत, स्क्रीनशॉट पण आहे, मी पुढे पुढे ते तुम्हाला सांगत जाईन. सो त्यांचा फोन आला, त्यांनी बोलायला चालू केलं बेटा बेटा करून असं. आणि जसं मी बोलली की माईचा फोन होता, त्याच्यामुळे नाव वृषालीच्या नावाने सेव्ह होतं. सो वृषाली बात कर रहे हो, बाबूराव जी ने बोला है कि आपके अकाउंट पे 15,000 डिपॉजिट करना है, जो मुझे पैसे आपको देने थे, किसी काम की वजह से वो अटका पड़ा था, असं करून त्यांनी ते सगळं चालू केलं. मला ते कळालं, मी ओके ओके करत होती. मग ते बोलले की यही आपका जीपे नंबर है क्या? मी बोलली की हाँ जी हाँ, यही नंबर है. तर त्याच्या पुढे त्यांनी सांगितलं की मी चिंचवड से बात कर रहा हूँ, पुणे चिंचवड. तर मी त्यांना सांगितलं की लाईक ट्रू कॉलरवर तर आलेलो उत्तर प्रदेश. सो त्यांनी स्टोरी मला अशी सांगितली की मी उत्तर प्रदेशला गेलेलो, मग तेव्हा माझा फोन हरवला आणि म्हणून मी तिकडून सिम कार्ड घेतलं, त्याच्यामुळे ते उत्तर प्रदेश शो करते. मला माहिती होतं की हे सगळं फ्रॉड चाललं, सो मी हां हां करत गेली. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, 15,000 त्यांनी असं सांगितलं की 15,000 तुम्हाला द्यायचे. सो त्यांनी ना 1,000चं ट्रान्झॅक्शन केलं, ठीक आहे, जीपे नंबरवरच. तर ते ट्रान्झॅक्शन कसं त्यांनी केलं आणि त्यांनी फोन चालूच ठेवला असेल ना, बेटा फोन चालू ही रखो हां. आणि प्रत्येक सेंटेन्समध्ये ते बेटा हे वापरतात हां.
म्हणजे कोणाला आपल्याला कसं असतं की कोण असं एवढ्या आपुलकीने बोलतं, मग आपल्याला असं वाटतं की अरे जवळचंच आहे कोणतरी आणि आपल्याला ते जेन्युअन वाटतं, पण त्यांच्या ते ट्रिक्स असतात. सो त्यांनी 1000 रुपये पाठवले, त्यांनी तसं मला मॅसेज पाठवला, ठीक आहे. आपल्याला बँकेकडून कसं मॅसेज येतो की एवढे एवढे पैसे क्रेडिटेड किंवा डेबिटेड, तसं मला मॅसेज आला आणि मी तो ओपन केला. तर एक्झॅक्टली आपल्याला बँकेकडून कसा मॅसेज येतो एक्झॅक्टली तो तसा होता, म्हणजे त्यांनी तो फ्रेम केलेला. पण प्रॉब्लेम त्यात असा झाला की बँकेकडून येणारा मॅसेज हा वरती जर तुम्ही बघितलात, मी इथे दोन्ही साईडला प्लेस करते की इथे ॲक्च्युअल बँकेतून आलेला म्हणजे स्क्रीनशॉट आणि इथे त्यांनी पाठवलेला. सो त्यांनी जो मला मॅसेज पाठवला ना तो त्यांच्या नंबरवरून होता. आता बहुत खूप वेळेस कसं होतं की आपण बघत नाही की नक्की काय आहे, आपल्याला दिसलं क्रेडिटेड, आपण समजतो की हां काहीतरी ट्रान्झॅक्शन झालंय, पण आपण हे नाही बघत की कुठून आलं किंवा काय. असे मेसेजेस फ्रेम करणं फार इझी आहे, तुम्ही मी कोणीही करू शकतं. आपलं लक्ष जात नाही वरती का तो एका नंबरने आलेला मेसेज आहे, त्याच्यामुळे तो फ्रॉड आहे ऑब्व्हियसली. त्यांनी मला 1000चा तो मेसेज पाठवला, ठीक आहे. आणि ते मी बोलली की ठीक आहे, मी स्टेटमेंट चेक करते, म्हणून मी असं त्यांना सांगितलं की बँक स्टेटमेंट मी चेक करते. ते बोलतो नाही नाही, आप सिर्फ मैसेज ही देखो, वहाँ पे आपको दिख जाएगा. आणि ते खूप कंटिन्युअस बोलतात, तुम्हाला बोलायला ते वेळ नाही देणार आणि प्रत्येक वेळेस बेटा बेटा करून ते असं आपल्याला जवळ धरून ठेवायचा प्रयत्न करतात. 1000 केले त्यांनी इन्स्टंट लगेच I guess 1000नंतर 9000चं ट्रान्झॅक्शन केलं, ठीक आहे, केलं. सेम तसाच मेसेज परत आला, ठीक आहे. मी बघितलं, मी बोलली ओके. त्याच्यानंतर ती बोलते बेटा अभी 10,000 रुपये हो गए, सिर्फ 5,000 ही सेंड करणे. तर मी त्यांना हे पण विचारलं की बाबा तुम्ही एकसाथ का नाही करत आहेत, म्हणजे असं म्हणजे 1000 मग 9000 मग पुढचे राहिलेले असं का करतायत, एक साथच 15,000 करून टाका ना. अदरवाईज तुम्ही जे 1000 केले चेक करण्यासाठी का बरोबर जात आहेत का, तर त्यानंतर उरलेले जे 14,000 आहेत ते सेंड कर. तो नाही नाही असं करून ते तुम्हाला ना एंगेज करून ठेवतात बोलण्यात. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला परत एक मेसेज पाठवला आणि त्याच्यावर लिहिलेलं 50,000 क्रेडिटेड, 50,000 क्रेडिटेड. आणि लगेच ते एकदम हायपर होऊन असं माझ्याशी बोलले की अरे अरे बेटा मेरे से गलती हो गई, मैंने गलती से आपको ना 50,000 सेंड कर दिए, 5,000 ही सेंड करने थे, इसे अभी के अभी आप क्रेडिट कर दो, मतलब जो एक्स्ट्रा अमाउंट गया है वो पूरा मतलब भेज दो, असं करून एकदम प्रेशर करायला लागले. मी बोलली ओके, बट मेरे को कोई ऐसा रिसीव नहीं हुआ है 50,000. मी पण थोडं त्यांना उलटच सांगत होती सगळं आणि ते कंटिन्युअस त्याच प्रेशरमध्ये बोलत होते की नाही नाही आप अभी के अभी पैसा सेंड कर दो, मैं आपको पूरे डिटेल्स भेजता हूँ. त्यांनी व्हॉट्सअपवरती account number, bank holder name ते सगळं मला पाठवलं. तो बोलतो आत्ताच्या आत्ता तू मला सेंड कर म्हणून जे एक्स्ट्रा अमाऊंट गेलं. मी बोलली ते माझ्याकडून पॉसिबल नाही आहे, मी जीपे वापरत नाही, माझी फायनान्स टीम ना मी त्यांना सगळे डिटेल्स पाठवेन, ते तुम्हाला पे करतील, मी काहीच नाही करू शकत आणि मला आधी माझं सगळं स्टेटमेंट वगैरे चेक करावं लागेल.
सो त्याला थोडं ते कळालं की लाईक म्हणजे आपण हिला नाही ट्रॅपमध्ये अडकवू शकत किंवा ही एक्स्ट्रा विचारते. मी त्याला पुढे पण विचारायला लागली की मला सगळे बँक डिटेल्स पाहिजेत, म्हणजे तुझं काय म्हणतात कॉपी पाहिजे पासबुकची, तुझं ब्रांच कोणती आहे, एक्झॅक्टली बँक कुठली आहे, हे सगळे डिटेल्स मला पाहिजेत. त्याच्यावरून त्याला थोडी आयडिया आली की कदाचित ही ट्रॅपमध्ये नाही फसत. सो इन्स्टंटली त्याने फोन कट केला. ठीक आहे, त्याने फोन कट केल्या केल्या मी शुभमला फोन केला आणि मी शुभमला हे सगळं सांगितलं की बाबा मी एका महिन्यापूर्वी असा असा व्हिडिओ बघितलेला माझ्याच एका क्रिएटरचा आणि अगदी सेम आज माझ्यासोबत झालं, माईच्या नावाने ते झालं. आणि शुभम बोलला की नाही काय प्रॉब्लेम नाही आहे, तू कुठला OTP दिला नाही किंवा तू कुठला पिन शेअर केला नाही, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, रिलॅक्स राहा. जे अकाउंट होतं ते TDCCचाच होतं, त्याच्यामुळे तो तिथेच होता. म्हणून मी त्याला सांगितलेलं की दिवसभर तू ना थोडं चेक करत राहा की जी काय अमाऊंट असेल किंवा बरोबर आहे की नाही, किंवा अदरवाईज तू ट्रान्सफर कर, एक सेफर साईड. त्याला माहिती होतं की काही होणार नाही, पण आपण घाबरतो ना, भीती वाटते, ऑब्व्हियस आहे. सो हे सगळं सांगण्याचा पॉईंट काय आहे की हे सध्या खूप जणांसोबत होते, म्हणजे खूप जणांसोबत. आता खूप जण इथे बघत असतील, त्यांना वाटत असेल की अरे काय हे टाइमपास, एवढं कसं कोणाचा मेसेज येतो किंवा कोणाचा फोन येतो आणि आपण थोडी ना लगेच ट्रान्सफर करणार आहेत. फ्रँकली स्पीकिंग, मी 2 ते 3 केसेस बघितल्यात किंवा ऐकल्यात ज्यांनी की लिटरली अमाऊंट सेंड केली समोरच्याला. कसं असतं, आपण बऱ्यापैकी ऑनलाईन पेमेंट ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहोत, एंगेज आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कळतं किंवा आपण अवेअर आहोत असं बोलायला गेलं तर. पण खूप जण अशी आहेत की ज्यांना ह्याबद्दल आयडिया नाही आहे. OTP असतं किंवा आपला गुगल पेचा पिन असेल, फोनपेचा पिन असेल, ATM कार्डचा पिन असेल, आपण कधी कधी ना इझिली सांगून टाकतो कोणाला. ठीक आहे. सो माझ्यासाठी हे फार इम्पॉर्टंट होतं, कारण की मी शॉक झाली की एक्झॅक्ट सेम स्टोरी त्यांनी बिल्ड केली, म्हणजे ती एका दुसऱ्याला कोणाला तरी त्याच्याकडून आता मला ह्या पूर्ण एक महिन्याच्या गॅपमध्ये अजून किती जणांना त्यांनी ते ऐकवलं असेल आपल्याला नाही माहिती. कदाचित कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासोबत हे आधीच झालं पण असेल, we never know. माझा सांगण्याचा पॉईंट एवढाच आहे की काळजी घ्या. तुम्हाला असा कुठलाही कॉल येत असेल की लाईक तुमच्या नवऱ्याने सांगितलंय पैसे ट्रान्सफर करायला किंवा तुमच्या मुलाने सांगितलंय किंवा कोणीही काहीही, प्रॉपरली सगळं क्रॉस चेक करा. लगेच फोन कट करून तुमचा नवरा, मुलगा जे कोणी आहेत त्यांना फोन करा, एक्झॅक्टली विचारा काय आहे, कसं आहे. आणि जेव्हा कधी असे मेसेजेस येतात ना, प्रॉपरली बघा की तो बँकेचाच मेसेज आहे का. त्यांनी फ्रेम केलेले असतात ते आपल्याला पटकन कळत नाही, घाईघाईत आपण काय असं जातं ते आपल्याला नाही समजत अशा गोष्टी अशा वेळेस. सो हाच पॉईंट होता ह्या पूर्ण व्हिडिओचा की अवेअर राहा, काळजी घ्या. असा कुठलाही फ्रॉड तुमच्यासोबत होत असेल तर आजूबाजूच्यांना पण कळवा की त्यांना पण ह्याबद्दल ॲटलिस्ट माहिती पाहिजे. उद्या त्यांच्यासोबत काय झालं किंवा कोणी जर असे पैसे ट्रान्सफर केले, एकदा पैसे अकाउंटमधून गेल्यानंतर तुम्ही काहीच नाही करू शकत.
काहीच नाही, आपल्याकडे काही ऑप्शनच उरत नाही. आणि मी जसं सांगते की मला माहिती आहे त्यांनी 20,000 रुपये ट्रान्सफर केलेले गेले ते. आता आपण त्यांना मूर्ख बोलू, अरे काय एवढं कळत नाही का? पण जेव्हा सिच्युएशन येते अंगावर ना, तेव्हा आपल्याला काहीच कळत नाही. तेव्हा आपण काय बोलतो, आपलं भान नसतं किंवा नाही समजत या गोष्टी. आणि ज्या हाऊसवाईफ्स आहेत किंवा ज्यांनी कधी अशा गोष्टी हँडल नाही केल्या त्यांना एवढं काय माहिती नाही की जीपे काय असतं, फोनपे काय असतं. पण आपल्या मोबाईलमध्ये आपण ओपन करून ठेवलेलं असतं, कारण की कसं आहे, सगळेच वापरतात, आपल्याला पण माहिती पाहिजे, अशा हेतूने आपण ते करतो, पण ते आपल्याच अंगाशी येत. मी परत एकदा सांगते, बँकेकडून आलेला कुठलाही OTP असेल किंवा तुमच्या ATM कार्डचा पिन असेल किंवा तुमचा गुगल पेचा पिन असेल किंवा तुमचा फोनपेचा पिन असेल, कोणालाही कधीही शेअर करायचा नाही, बिलकुलच नाही. तुम्हाला जर कॉन्फिडन्स आहे तरच करा, अदरवाईज असं रॅन्डम कोण सांग कधीच शेअर करायचं नाही, कधीच नाही. अजून एक सांगते, खूप वेळेस काय होतं, आपण पेट्रोल भरायला वगैरे जातो, अशा वेळेस काय होतं की ते लोक मशीन आणतात. जनरली जेव्हा मशीन येते समोर तेव्हा ते कार्ड इन्सर्ट करतात आणि मग ती अमाऊंट येते आणि मग आपण पिन टाकतो. अशा वेळेस पण थोडी काळजी घ्या की तो पिन आजूबाजूच्याला दिसत नाही. किंवा मी असं बघितलंय की काय करतात ते, काय हा आपला ओळखीचाच आहे ना, मग तो घेतो, कार्ड टाकतो, म्हणजे मोस्टली पेट्रोल पंपवर कार्ड टाकतो आणि इकडून हे पिन बोलतात, अरे 4122. नका करू असं, कारण की कदाचित ते तुमच्या ओळखीचे आहेत पण आजूबाजूला कोणीही त्याचा कसाही कशाही पद्धतीने वापर करू शकतो, त्याच्यामुळे काळजी घ्या. असं सगळं जर तुमच्यासोबत कधी झालं तर प्लीज सतर्क राहा. काय होतंय, कसं होतंय जाणून घ्या, नक्की काय करायला पाहिजे, जे ते बोलतायत ते व्हॅलिडेट करा तुमच्या जवळच्या माणसांकडून आणि नंतरच जी कुठली स्टेप घ्यायची आहे ती घ्या. अजून माझी एक रिक्वेस्ट राहील की तुमच्या ओळखीमध्ये जर cybercrime वाले कोणी असतील ओळखीचे तर त्यांना हा व्हिडिओ नक्की सेंड करा, कारण की कसं असतं अशा लोकांचं की ह्या लोकांची ना टीम असते, म्हणजे जे फ्रॉड करतात त्यांची टीम असते आणि तिथून ते सगळं हे ऑपरेट करतात. कारण की ऑब्व्हियस आहे तुम्हाला तो मेसेज टाईप करायचा आहे इन्स्टंट, तो तुमच्याशी इकडून बोलतोय आणि कोणीतरी तिथे मेसेज टाईप करून सेम नंबरवरून लगेच तुम्हाला पाठवते, म्हणजे हे फटाफट होते. याचा अर्थ की अजून कोणीतरी आहे, मे बी त्यांची टीम असू शकते. आणि जसं मी बोलली की हे ऑलरेडी 4-5 लोकांसोबत झालंय, जसं आपण बोलतो ना गाण्याचा ट्रेंड चालू आहे, तसं इथे आहे की सेम फ्रॉड, एकाच पद्धतीचा फ्रॉड इथे ट्रेंड चालू आहे त्याचा. सो हे अजून एक्सपेक्टेड आहे की खूप लोक एक्सपिरियन्स करतील. सो ह्याच्यातून तुम्ही वाचा आणि काळजी घ्या, बाकी काही नाही आहे. आणि व्यवस्थित आपले पैसे ठेवा, जसं मी सांगितलं की आपल्या अकाउंटची व्यवस्थित काळजी घ्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. आणि मी पुन्हा सांगते, कोण जर cybercrime मध्ये तुमच्या ओळखीचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांच्याकडून आपण काही हेल्प मागू शकतो. मी हे सगळे जे नंबर्स आहेत किंवा मेसेजेस आहेत ते सगळे स्क्रीनवर पण टाकते, तुम्हाला पण कळेल. आणि मी जो आधीचा एक व्हिडिओ बघितलेला त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
अब वैशाली पाटिल ही बोल रहे हो ना बेटा आप?
हाँ हाँ, बोलिए.
ठीक है बेटा, ये यही नंबर पे पे कर दूँ मैं, ठीक है?
हाँ हाँ, चलेगा. क्या अमाउंट है?
आप 15,000 तो बेटा आप उनको बता देना जैसे आ जाए ना आपको.
हाँ हाँ.
ठीक है, मैं भेज रहा हूँ, एक मिनट.
लेकिन किस चीज़ का बोला है?
जी बेटा, मेरे पास थी उनकी अमाउंट ना पेंडिंग में, वही रिटर्न कर रहा हूँ.
नहीं, लेकिन एग्जैक्टली था क्या, मतलब किसके रिगार्डिंग, क्योंकि मुझे तो कुछ बोला नहीं उन्होंने.
हाँ, उन्होंने अभी नंबर दिया मुझे, शायद आपको बता नहीं पाए वो.
लेकिन आप कहाँ से बोल रहे हो?
बेटा पुणे चिंचवड से बोल रहा हूँ मैं. चेक करना, 10,000 किया मैंने, 10 आया क्या आपको?
एक मिनट, मैं बैंक स्टेटमेंट चेक करती हूँ.
आपको नोटिफिकेशन आ गया होगा बेटा.
हाँ, बैंक स्टेटमेंट में डायरेक्टली आ जाएगा ना?
जी जी.
अच्छा. नहीं, 1000 का कुछ तो ये दिखा रहा है.
आ गए ना? हाँ, मैंने 1,000 किया है, सॉरी पहले.
हाँ हाँ.
एक सेकंड, अभी मैं अगला अमाउंट करता हूँ.
लेकिन किसके क्या पेंडिंग था एग्जैक्टली?
जी बेटा.
क्या पेंडिंग था, मतलब किस चीज़ के लिए आपने उन्होंने आपको पैसे दिए थे?
वो मैंने एक काम के लिए उनसे पैसे लिए थे बेटा.
किस रिगार्डिंग?
चेक करना, 9,000 और आया होगा.
हाँ हाँ, आया है मुझे मैसेज.
एक सेकंड, अभी मैं 2 5,000 और कर रहा हूँ, ठीक है?
अच्छा, तो आप एक ही साथ क्यों नहीं कर रहे हो?
जी बेटा, एक्चुअली मैंने 1,000 पहले कर दिया ना, तो 10,000 टोटल हो गया. अभी मैं अगला अमाउंट कर रहा हूँ.
नहीं तो एक साथ आपने को 14 करना चाहिए था ना, तो वो हो जाता.
चेक करना बेटा, अभी आया होगा 5,000.
हाँ, आया.
हेलो हेलो.
हाँ जी हाँ.
अरे वैशाली जी, इधर से ना 50,000 चला गया बेटा, चेक करना, 50 आ गया होगा आपको, जैसे भी डेबिट हो गया है.
नहीं, 5000 ही आया है.
नहीं बेटा, चेक करना, उधर मैसेज में आपको 50,000 दिखा रहा होगा.
नहीं, 5 ही दिखा रहा है मुझे तो.
आप चेक कीजिए.
नहीं, मैं वही बोल रही हूँ, मैं चेक ही कर रही हूँ.
उधर 50 चला गया, मुझे डेबिट का मैसेज है अभी.
नहीं, मेरे पास तो कोई नहीं है.
आप उस चेक कीजिए मैसेज को ठीक से.
मैंने चेक कर लिया है, मेरे पास 50 ही आया है, सॉरी 5 ही आया है, मतलब 10, 1000, फिर 9000 और उसके बाद 5000.
नहीं बेटा, वो 550 होगा, 50 चेक करो आप.
सर, मेरे पास 5 ही आया है, मैं चेक करके ही आपको बोल रही हूँ.
मैं आपको स्क्रीनशॉट भेज रहा हूँ, एक मिनट.
हाँ, भेज दो.
यही नंबर चल रहा है ना व्हाट्सएप पे?
जी हाँ. लेकिन आपका ट्रू कॉलर पे तो उत्तर प्रदेश आ रहा है.
चेक करना.
आप बोल रहे हो आप चिंचवड से बात कर रहे हो.
बेटा मैं उधर गया था घूमने के लिए ना, आगरा, तो मेरा फोन चोरी हो गया था, तो उधर इमरजेंसी में जो लेना पड़ा था.
हाँ. अच्छा.
चेक करना, मैंने आपको स्क्रीनशॉट भेजा, मेरा SBI bank से गया है.
कौन सा बैंक है आपका?
SBI SBI।
अच्छा, मुझे आपके बैंक के डिटेल्स भेज दो प्लीज़.
आप चेक कर लीजिए ना, मैंने आपको स्क्रीनशॉट भेज दिया। आप कैसी बात कर रहे हो? इधर से हो गया, आप कैसे बोल रहे हो? आपको मैसेज भी आया होगा बरोबर।
अच्छा, तो वही ना, अभी अगर 50,000 है तो मुझे आपको रिटर्न देना पड़ेगा ना?
आप रिटर्न कर दीजिए, वही तो बोल रहा हूँ ना, 45 रिटर्न कर दीजिए।
हाँ, तो अकाउंट डिटेल्स दे दो ना फिर.
मैं अपना नंबर बोल रहा हूँ, आप नंबर लगाओ।
नंबर नहीं, अकाउंट डिटेल्स दे दो. मैं फ़ोन पे से नहीं करती, मेरे ट्रांजैक्शन मेरे फाइनेंस टीम वाला ही करेगा.
एक मिनट रुको,
मुझे पूरे डिटेल्स दे दो आपके.
एक मिनट रुको, मैं आया होगा।
जी नहीं, अभी तक तो नहीं आया.
आ गया?
ठीक है, मैं मेरे अकाउंट्स टीम को भेज देती हूँ, वो लोग कर लेंगे.
आप अभी भेज दीजिए, मैं लाइन पे ही हूँ।
लाइन पे मेरा मेरा मीटिंग शेड्यूल है.
मुझे दूसरे जगह भेज।
सॉरी सर, मेरा मीटिंग शेड्यूल है. मैं पापा से बात करके आपको बात करती हूँ और मैं अकाउंट्स टीम को आपकी ये डिटेल्स दे देती हूँ. मुझे
वो जीपे क्या, आप जीपे में मुझे वापस कर दीजिए।
मैंने सर आपको बोला, मेरा फाइनेंस टीम ही ये सब देखता है. मैं यहाँ जीपे से कोई ट्रांजैक्शन नहीं करती, तो मुझे मेरे पेरेंट्स से कंफर्म करने दीजिए. मैं अकाउंट्स टीम को आपके ये पूरे डिटेल्स भेज दूंगी, उसके बाद वो आपको जो भी अमाउंट है वो कर देंगे.
मैं ब्रांच नेम वगैरह सब डाल रहा हूँ आपको, आप प्लीज ट्रांसफर करा दीजिए, ठीक है?
जी हाँ.
ठीक है, मैं डाल रहा हूँ।